नमस्कार, मी sarita waghmare आणि तुम्ही पाहतात smart preschool education channel. तर ताईंनो, आता संपानंतर आपल्या अंगणवाड्या सुरू झाल्या आहे आणि आपल्याला नवीन मोबाईल मिळाल्यानंतर पोषण ट्रॅकरवर काम करावं लागणारच आहे आपल्याला. तर आपण पाहूया पोषण ट्रॅकरविषयी काही माहिती आणि ती खूप महत्त्वाची आहे, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहाल तेव्हा ती तुम्हाला कळेल. पोषण ट्रॅकरमध्ये एक नवीन अपडेट आला आहे वीस पॉईंट दोन आणि त्यामध्ये एक जांभळा रंग आला आहे. तर जांभळा रंग कुठून आला हे आपण आज पाहणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता सुरू करूया. एक तीन ते सहा वर्षाच्या मुलाला आपण सिलेक्ट करूया. आधी त्याचं वजन भरूया, नंतर बघूया आपण पुढची माहिती. तर मी एक मुलगी सिलेक्ट करते, मिश्का कमलेश देवळे. पुढे पहा, वाढीची देखरेखमध्ये जाऊया. आता हिचं वजन आपण संपाच्या आधी भरलेलं होतं मी नोव्हेंबरमध्ये, पहा दिसत आहे वर. आता आपण दोन फेब्रुवारीला वजन भरत भरलं मी तिचं, ते बघतोय. तर उंची टाकते मी तिची जी आहे ती एकशे दोन उंची आणि वजन एकोणीस किलो दोनशे. वजन टाकून झाल्यानंतर प्रस्तुत करा या ऑप्शनवर क्लिक करूया. नंतर असं वेळ लागतो याला, पहा किती हँग मारतो पोषण ट्रॅकर पण आणि मोबाईल पण. सरकार काम करायला लावते तर आपल्याला नक्कीच सरकारने लवकर मोबाईल द्यावे पोषण ट्रॅकरवर काम करण्यासाठी, अन्यथा आपल्या मोबाईलमध्ये हे काम करणं शक्यच नाही. पण मी तुम्हाला अनुभवासाठी सांगत आहे. पहा आता हे वजन सबमिट झालं, हुर्रे लिहून आलं आहे. चालू ठेवावर क्लिक करू आणि पुढं आपल्याला असं चालू ठेवानंतर पुढचं वजन भरता येते. पहा गोलगोलच घुमत आहे, तुम्ही पाहत आहात. मी फक्त तुम्हाला एक हे उदाहरण म्हणून दाखवत आहे व्हिडिओ. तुम्ही काम करत असाल तर तुमच्यासाठी उपयोगी आहे किंवा पुढे तुम्हाला काम करावंच लागणार आहे पोषण ट्रॅकरमध्ये, तेव्हा तुम्हाला हे उपयोगी येईल. तर आता पोषण ट्रॅकरमध्ये कुठे जांभळा रंग आला आहे ते शोधूया. मिश्काच्या नावावर पुन्हा क्लिक करूया, थ्री डॉटवर तीन टिंबावर क्लिक करूया. त्यानंतर असं पेज ओपन होईल पुन्हा. आता शेवटी पहा ग्रोथ हिस्ट्री म्हणून आला आहे, त्या ग्रोथ हिस्ट्रीला आपण क्लिक करूया आणि असं पेज ओपन होणार आहे आपल्यासमोर. याच्यामध्ये तीन महिन्याची हिस्ट्री दाखवणार आहे, थ्री मंथ्स हिस्ट्री म्हणजे तीन महिन्याचं वजन दाखवणार आहे. आता इथे दोन महिन्याचं दाखवत आहे आपल्याला. यामध्ये संपापूर्वीचं नोव्हेंबर महिन्याचं आहे आणि आता आपण मी जे भरत आहे दुसऱ्या महिन्यात फेब्रुवारी महिन्यात ते वजन. तर हे तीन चार्ट कशा कशाचे आहे ते बघूया आपण. सुरुवातीचा जो पहिला चार्ट आहे तो आहे बुटकेपणाची स्थिती दाखवणारा, म्हणजे वयानुसार उंची किती आहे बालकाची आणि उंचीनुसार त्याची स्थिती कशी आहे, बुटके प बुटका आहे की उंच आहे हे या चार्टवरून कळते. तर आपण जर ह्या एका कोणत्याही डॉटला क्लिक केलं तर त्यावर आपल्याला त्या महिन्याचं वजन, उंची आणि त्याचं तो प्रकार दिसेल कोणत्या प्रकारामध्ये आहे. ऑरेंज कलरमध्ये आहे म्हणजे सिव्हिअरली स्टंटेड आहे की पिवळ्या ह्याच्यात आहे म्हणजे मॉडरेटली स्टंटेड आहे की हिरव्या ह्याच्यात आहे म्हणजे नॉर्मल आहे. तर यावरून हे श्रेणीचे तीन प्रकार आपल्याला कळणार आहेत. आता दुसरा प्रकार पाहूया आपण, कमी वजनाचा, जो आपण ग्रोथ चार्टवर भरत होतो तो बघतोय आता आपण दोन नंबरचा. या चार्टमध्ये आपल्याला वयानुसार वजन आणि त्यानुसार श्रेणी कळणार आहे. खाली वयाची वज लाईन दिसत आहे आणि इकडे साईडला डाव्या हातावर वजनाची लाईन आहे. तर बघा, आपण हे जे वजन भरतो त्या महिन्याच्या कोणत्याही एका डॉटवर क्लिक केलं तर आपल्याला त्या महिन्याचं वजन आणि श्रेणी दिसणार आहे. तर आपण हे असं बोटाने झूम करू शकतो आणि एका डॉटवर क्लिक करून पाहू शकतो. तर आपण पाहूया उदाहरणासाठी. या चार्टवरून आपल्याला शिव म्यू म्हणजे M U W, S U W आणि नॉर्मल हे श्रेणी कळतात. तर पहा, एका महिन्यावर क्लिक केलं आहे मी आणि त्यामध्ये आपल्याला दिसत आहे किती तारखेला वजन भरलं, वय किती, वजन किती आणि श्रेणी कोणती. तर हे मी आजच भरलेलं वजन दिसत आहे. असंच आपण कोणत्याही डॉ डॉटवर क्लिक करून कोणत्याही महिन्याचं वजन पाहू शकतो आणि त्याची श्रेणी पाहू शकतो. आता शेवटचा तीन नंबरचा जो चार्ट आहे तो आहे महत्त्वाचा. यातच सर्व माझ्या anganwadi ताई कन्फ्यूज आहेत की हा निळा रंग आणि जांभळा रंग काय बाई नसलं ते, असं तुम्ही म्हणत असाल ताईंनो. तर बघूया आपण निळा रंग आणि जांभळ्या रंगाची करामत.
असं आधी नव्हतं पोषण ट्रॅकरमध्ये, हे नवीन आलं. आणि हे जे तुम्हाला दिसत आहे निळं आणि जांभळं, तर हे कशाचा प्रकार आहे, हे नवीन आलं आहे यामध्ये. आणि हे तीन प्रकारचे ग्रेडेशन दाखवत आहे याच्यामध्ये. आणि हे जे निळं आणि जांभळं जो कलरमध्ये ग्राफ दिसत आहे आपल्याला ग्रोथ चार्टचा, तर हा लुकडेपणाचा प्रकार म्हणून हा एक ग्राफ आलेला आहे. इकडच्या साईडने डाव्या साईडला वजन आहे आणि खाली उंची आहे. तर जो मुलगा लुकडेपणा किंवा अति जाड असला त्याचं वजन याच्यामध्ये दिसते. तर याच्यामध्ये ग्रेडेशन पण भरपूर वाढवले आहे, खाली बघू शकता तुम्ही त्या ग्राफच्या. तर लाल कलरमध्ये आहे अतितीव्र, म्हणजे हे जे आहे लाल कलर तो अतितीव्रमध्ये, पिवळं मध्यम कुपोषित मॅममधलं, आणि जे हिरवा कलर आहे तो साधारण, आणि जो जांभळा कलर आहे तो आहे जाड मुलांसाठी. जाड म्हणजे लठ्ठ, जे अतिशय खूप लठ्ठ असतात आणि आपण म्हणतो त्याला बापरे किती सुदृढ मुलगा आहे, पण काही काही मुलं सुदृढ नसून तो पण ओव्हरवेटचा प्रकार असतो, खूप लठ्ठ असतात, त्यामुळे ते पण कुपोषणामधला एक प्रकार आहे. तर जांभळ्या कलरमध्ये जर त्याचं ग्रेडेशन आलं तर जाड मुलगा, आणि निळ्या कलरमध्ये आलं तर अति लठ्ठ म्हणजे अति जाड मुलगा, मुलगा किंवा मुलगी. तर असा हा प्रकार आहे. तर आपण जे वजन भरलं तो मुलगा याच्यामध्ये येत नाही, म्हणजे ते सुदृढ बालक आहे.
आणि
मैत्रिणींनो, काही तान कारणांमुळे तुम्हाला वाईस थोडा वेगळा वाटत असेल तर तुम्ही नीट समजून घ्याल अशी आशा करते. तर आता आपण बघितलंय की निळा आणि जांभळा कलरचं काय कारण होतं आणि किती महत्त्वाचं आहे. आता आपला ग्रोथ चार्ट कोणी पण पाहणार, म्हणजे आपले जे डिपार्टमेंटचे लोक आहे त्यांना ऑनलाईन पण दिसणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी काळजीपूर्वक वजन आणि उंची व्यवस्थित घेऊन व्यवस्थित नोंद करावी. आता तुम्ही महत्त्वपूर्ण माहिती पाहिली, तुम्हाला जर आवडली असेल तर भरपूर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट लवकर पोहोचतील आणि तुम्ही तो व्हिडिओ चुकवणार नाही. तर भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद ताईंनो.